वाढे प्रेम वाढे सोहळा असा हा आनंदाचा. स्नेह वाढे प्रेम वाढे सोहळा असा हा आनंदाचा. स्वागताच्या निमित्ताने साधला सोहळा हा प्रेमाचा, साधला सोहळा हा प्रेमाचा. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सादर आमंत्रित करते दिव्याताईला.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव दिव्या रवी आडे. आज सगळ्यांना सांगताना दुःख वाटते की सर्व शिक्षकांनी आम्हाला दिलेले संस्कार, दिलेली साथ, दिलेलं प्रेम ते कधीच आम्ही आठवण असल किंवा नसल असंच म्हणता येणार नाही. आम्हाला ती आठवण राहणारच आणि राहणारच म्हणण्यापेक्षा ती आम्हाला राहावीच लागेल, कारण की सरांनी दिलेले संस्कार, दिलेली साथ ते विसरणं अशक्यच आहे आणि ही शाळेला विसरणं तर अशक्यच आहे. ह्या शाळेत आम्ही बालपणापासून वाढलो. ह्या शाळेनं आमच्या पंखात बळ भरलं, आम्हाला म्हणजे पुढच्या शाळेत वावरण्यासाठी साथ दिली. ह्या शाळेला विसरणं अशक्यच आहे. आणि ह्या शाळेत आमच्या वर्गातले बालमित्र, आमच्यापेक्षाही लहान झालेले विद्यार्थी ते सुद्धा आम्हाला मैत्रीण, मित्र, मैत्रीण, मोठी ताई म्हणून असं बोलत होते. आणि त्यांनी दिलेला आम्हाला मोठा दर्जा ते विसरणं तर अशक्यच आहे, कारण की त्यांनी प्रत्येक वेळेस जर आम्हाला काही गरज असली तरी ते आम्हाला सांगायचे, त्यांना गरज असली तरी आम्ही त्यांना सांगायचो. मोठे असलात म्हणून लहानांकडून शिकण्याला काहीच का म्हणजे काहीच म्हणजे काहीच बाळगायला म्हणजे काहीच म्हणजे लज्जा बाळगायला हरकत नाही, पण शिकणं हे लहान आणि मोठ्याचं काही नसतं. आपलं ते कर्तव्य आहे आणि आपण ते शिकलंच पाहिजे. जर आपण लहानांना काही गरज असेल तर आपण ती गरज पूर्ण केली पाहिजे आणि जर मोठ्यांना गरज असेल ती लहानांनी पूर्ण केली पाहिजे. तसंच सरांनी आम्हाला जसं काही स्वतःची लेकरं असतील आणि आपण आपल्या लेकरांना प्रेमानं समजून सांगतो. कधी कधी त्यांनी काही प्रसंगाविषयी आपल्याला म्हणजे रागवून मारून आपल्याला शिकवलं, पण त्यांच्यात काही मुख्य उद्देश होता की त्यांना पण वाटायचं की आपले विद्यार्थी शिकलेच पाहिजेत, पुढे गेलेच पाहिजेत. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय.